नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर जिल्हा न्यायालयाच्या शिपाई आणि लिपिक वगैरे यांचं या ठिकाणी पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे आणि त्यांची स्किल टेस्ट या ठिकाणी होणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी पात्र याद्या पाहिल्या नसतील, पाहून घ्या. आणि आज आपण या ठिकाणी शिपाई या पदाची स्किल टेस्टचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत, कधीपासून स्किल टेस्ट वगैरे होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या. सर्व अप टू डेट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत जाईल. तर पहा, हे जी आहे ती 30 जुलै म्हणजेच आजच्या तारखेतली किंवा कालच्या तारखेतली ही अपडेट आहे. आणि हे जे आहे फक्त अहमदनगरलाच नसून बाकी सगळ्या जिल्ह्यांच्यासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील, काळजी करू नका. तर हे जे आहे ते फक्त पिऊनसाठी आहे. पिऊनची स्किल टेस्ट तुमची काय काय दिले त्यांनी, प्रोसेस काय काय आहे पहा. 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी हॉलिडे वगैरे सोडून. तर eligible candidate shall tender printout of application form and the original admit card. म्हणजे ज्यांचं ज्यांचं नाव वगैरे आलं आहे त्यांच्यासाठी आहे हे. आणि पुढे पहा, त्यांनी काय केलं, 12 ऑगस्टला तुम्हाला रोल नंबर वाईज ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रोल नंबर पाहून घ्या यादीमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांचं टेस्ट टायमिंग या ठिकाणी आहे, रिपोर्ट टायमिंग या ठिकाणी आहे. तर activeness and cleanness test eligible candidate at District Court Ahmednagar. तर अहमदनगर या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि रिपोर्टिंग टाईम 8 वाजता ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आहे, म्हणजे रोल नंबर 1पासून 193पर्यंत जे जे विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं टेस्ट टाईम या ठिकाणी 8:30 वाजता, सॉरी, सुरू होईल आणि 8 वाजता तुम्हाला रिपोर्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं रिझल्ट जो आहे तो पुढच्या दिवशी लगेच तुम्हाला मिळून जाणार आहे आणि रिझल्ट ऑफ ॲक्टिवनेस टेस्ट किंवा क्लीननेस टेस्टची तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. त्यानंतर पहा, 14पासून मित्रांनो तुमचं 17 म्हणजे 3 दिवस जे आहे ते इंटरव्ह्यू तुमचं घेतलं जाणार आहे. तर पहा, इंटरव्ह्यू फ्रॉम 2 PM आणि रिपोर्टिंग टाईम पहा, 11 वाजता तुमची रिपोर्टिंग टाईम आहे आणि 2 वाजतापासून तुमचं इंटरव्ह्यू सुरू होणार आहे. तर अशा टाईपचं हे वेळापत्रक आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अहमदनगरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी, जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांना नक्की शेअर करा आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.